शेतकरी हितासाठी उमराणे येथील कांदा व्यापाऱ्यांनी केला खाजगी कांदा लिलाव सुरू. साधारणपणे पाचशे वाहनांचा लिलाव. हमाली व तोलाई ही कोणी द्यायची या प्रश्नावर शेतकऱ्यांनी व माथाडी कामगारांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यावर मागील अकरा दिवसापासून सहकारी बाजार समित्या बंद आहेत. देवळा तालुक्यातील उमराणे येथील स्वर्गीय निवृत्ती काका देवरे कृषी उत्पन्न बाजार समिती तसेच देवळा बाजार समितीचा देखील यामध्ये समावेश आहे. सध्या उन्हाळी कांदा काढण्याचे दिवस असून शेतकऱ्यांनी शेतात पिकवलेला कांदा विकायचा कुठे असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर निर्माण झाला असून त्याला पर्याय म्हणून शेतकऱ्यांच्या वतीने बाजार समिती यांचा लिलाव पूर्ववत सुरू करावा अशी मागणी करण्यात येत होती. मात्र माथाडी कामगार त्यांच्या मागण्यांवर व शासन स्वतःच्या निर्णयावर ठाम असल्याने याबाबत कुठलाही ठोस निर्णय होऊ शकला नाही, म्हणून बाजार समिती या बंदच आहेत. यावर तोडगा निघेपर्यंत उमराणे येथील कांदा व्यापाऱ्यांनी तिसगाव रस्त्याला असलेल्या अण्णाश्री कांदा आडत दुकानाच्या पटांगणामध्ये आज दिनांक दहा एप्रिल रोजी खाजगी स्वरूपात कांदा लिलाव केला. त्यामध्ये सकाळच्या सत्रात तीनशे एकसष्ट वाहनांचा लिलाव झाला, तर दुपारी एकशे साठ वाहनांचा असा पाचशे एकवीस वाहनांचा लिलाव झाला. कांद्याला साधारण सरासरी तेराशे ते चौदाशे तर जास्तीत जास्त पंधराशे रुपये भाव मिळाला आहे. व्यापाऱ्यांनी खाजगी स्वरूपात सुरू केलेल्या कांदा लिलावाबाबत तसेच हमाली व तोलाईचे पैसे वाचल्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
नमस्कार, एस नाईन न्यूजमध्ये सर्वप्रथम आपलं स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
गेल्या अनेक दिवसापासून बाजार समित्या बंद पडलेल्या आहेत, लाखोचे उलाढाल या ठिकाणी ठप्प पडलेले आहेत आणि अशामध्ये जो लेवीचा प्रश्न आहे तो उद्भवलेला आहे आणि खाजगी जे मार्केट आहे ते चालू करण्यात आलेले आहे. नक्की याच्यामध्ये शेतकरी वर्गाला वेठीस धरलं जात आहे, काय सांगणार आहात?
शंभर टक्के शेतकऱ्यांना वेठीस धरणे म्हणण्यापेक्षा शेतकऱ्यांना मोठी अडचण निर्माण झाली. हा जो लेवीचा प्रश्न आहे हा मोठा गंभीर प्रश्न आहे आणि व्यापाऱ्यांवर फार मोठं संकट आलेलं आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांचं आणि या लेवी संदर्भात मार्केट चालू होणं अशक्य गोष्टी होती, परंतु शेतकऱ्यांची मागणी इतकी मोठ्या प्रमाणात वाढली होती, लोकांना अडचणी, पहिलेच मार्च यांचे मार्केट बंद होते आणि आता परत लेवीमुळे मार्केट बंद झाले, मग शेतकऱ्यांनी कांदा कुठे विकायचा, म्हणून शेतकरी बांधवांनी आमच्याकडे मागणी केली. त्यानुसार आम्ही शेतकरी राजा कांदा विक्री केंद्र उमराणे येथे आज व्यापारी व्यापारी असोसिएशन उमराणा यांच्या माध्यमातून चालू करीत आहोत.
आज या ठिकाणी जर बघायला गेलं तर आज सकाळीपासून लिलाव सुरू आहे. नक्की कोणत्या भावात जास्तीत जास्त आणि कमीत कमी भाव कसा मिळालेला आहे का?
या ठिकाणी बघा, शेतकऱ्यांना आजपर्यंत कुठल्याही लोकप्रतिनिधींनी शेतकऱ्यांच्या अडचणी किंवा या लेवी, हमाली, तोलाई या संदर्भात कुणी एक पाऊल पुढे घेतलं नाही, पण उमराणा असोसिएशनच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एक पाऊल पुढे येऊन शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आज व्यापारी या ठिकाणी उभे राहिले आहेत.
मग
शेतकऱ्यांना कांद्याला लागणारी हमाल, तोलाई हे कुठलंही काम करत नसताना जे लागत होतं या ठिकाणी कुठलाही खर्च न लागता शंभर टक्के फक्त आणि फक्त मालाच्या काटा पावतीप्रमाणे पैसे देण्याचं आणि रोख पेमेंट अशा स्वरूपाने या ठिकाणी एक काम चालू करण्यात आलेलं आहे.
आज जे मार्केट सुरू झालेलं आहे आणि सकाळीपासून वाहनं खळ्यावरती जात आहेत, मग त्या ठिकाणी आज कुठलाही माथाडी कामगार त्या ठिकाणी नाहीये, त्या पद्धतीने वाहनं कशा पद्धतीने खाली तिथं होत?
या ठिकाणी शेतकऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहे, ज्या शेतकऱ्यांनी ज्यांचा माल आणला आहे त्यांच्या जबाबदारीवर इथं आणायचा आहे आणि शेतकऱ्यांनी खळ्यामध्ये स्वतःहून खाली करून ट्रॉली खाली करून द्यायची आहे, त्याच्यामुळे त्यांना कुठलाही चार्ज लागणार नाही. त्यामुळे शेतकरी राजी खुशीने काम करीत आहे आणि शेतकरी आणि व्यापारी यांचं इतकं ऋणानुबंध चांगलं नातं असतं. शेतकरी आणि व्यापाऱ्यांच्या संगनमताने आजचा हा केंद्र विक्री केंद्र जे चालू केलंय ते दोघांच्या सहमतीने चालू झालेलं आहे.
त्याच्यामध्ये औरंगाबाद खंडपीठाने एक निर्णय दिलेला होता, त्याच्यानंतरून जे लेवीचा जो विषय होता याच्यामध्ये एक आयुक्तांनी बैठक घेतलेली होती, त्या संदर्भामध्ये त्या बैठकीमध्ये असा निर्णय निघालेला नाही का, काही तोडगा निघालाच नाही का?
बरोबर. त्या ठिकाणी कलेक्टर साहेबांच्या तिथे नाशिकला मिटिंग झाली, त्या ठिकाणी लेवीच्या संदर्भात कुठलाही तोडगा निघाला नाही. तोडगा न निघाल्यामुळे आम्हाला कुठेतरी मध्यस्थी करून शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी या ठिकाणी हे केंद्र चालू करण्यात आलेलं आहे.
आज देवळा तालुक्यामध्ये सर्व माथाडी कामगारांची त्या ठिकाणी एक मोठी बैठक त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली, वाटतं काही त्याच्यातनं निर्णय निघू शकतो?
बघा, जोपर्यंत माथाडी कामगार मंडळ या लेवी संदर्भात ठोस निर्णय घेत नाही तोपर्यंत व्यापारी बांधवांचं हे केंद्र कंटिन्यू चालू राहील. ज्या दिवशी व्यापार माथाडीने निर्णय घेतला, लेवीचा विषय बंद करतील, त्याच दिवशी आम्ही त्या निलावामध्ये सहभाग घेऊ, अन्यथा आम्ही बाजार बाजार कार्यक्षेत्रामध्ये काम करणार नाही.
एकंदरीत आपलं आणि एक व्यापारी वर्गाचा आणि माथाडी कामगार युनियन म्हणजे जे माथाडीचे कामगार आहेत आणि ते व्यापारी आहेत यांच्यामध्ये एक वेगळाच परस्पर विरोध दिसून येतोय असंच म्हणायला हरकत नाही.
बघा, तसा वैयक्तिक आमचा व्यापाऱ्यांचा आणि माथाडी कामगारांचा वैयक्तिक वाद नाही आहे, हा बोर्डाचा वाद आहे. माथाडी कामगार हे बोर्डाचे कर्मचारी आहेत, त्यांचं आणि आमचं वैयक्तिक काही वाद नाही. असा वाद राहिला असता तर इथं काही केंद्र चालू झालं तर इथं काही गोष्टी निर्माण झाल्या असतात, तसं त्यांचाही काही आमच्या त्यांच्यामध्ये असं नाही आहे.
धन्यवाद.
उत्तम रामचंद्र देवरे, उमराण्या उमराण्याच्या शेतीनिशी शेतकरी आहे.
कुठून आला? बघा, गेल्या अनेक दिवसापासून बाजार समित्या ठप्प पडलेल्या, बंद झालेल्या, पूर्ण व्यवहार बंद झालेले आहेत. खाजगी मार्केट या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला काय तफावत दिसते आहे, नक्की काय सांगणार आहात?
शेतकऱ्यांचे एकदम हाल झाले होते. त्यांचा माल आता पावसाळा जवळ आलेला आहे, तो कुठे त्यांच्या जवळ तेवढं साधना नाही त्यांच्याकडे. मग ते काय काय होईना, आम्ही व्यापाऱ्यांना विनंती केली की तुम्ही हा मार्केट चालू करा.
त्यांनी त्याप्रमाणे चालू केलेलं आहे. ते कुठला आडत घेत नाही, आम्हाला आम्हाला नाही, काही नाही, काही नाही, सुरळीत चालू आहे. त्यांचे धन्यवाद तेवढं मानावं लागेल, तेवढं मानावं मानायचं आम्हाला. चांगलं केलं आहे त्यांनी.
काय वाटतं तुम्हाला, हा जो तुमची जी हमाली आहे, तोलाई आहे, वाराई आहे, हे कट झालं पाहिजे?
कट झालं पाहिजे.
ठिकाणी मार्केट सुरू झालेलं आहे, ते सकाळीपासून सुरू आहे.
विषय असा आहे सर, शेतकऱ्याचं खूप नुकसान होत होतं, पण आज ही बाजार समिती चालू झाली. ही चालू झाल्यामुळे शेतकऱ्याचे हजार नाही पंधराशे रुपये वाचत आहेत आणि शेतकऱ्याचे पैसे वाचायला पाहिजे.
बघा, गेल्या अनेक दिवसापासून लेवीचा जो प्रश्न होता त्या प्रश्नावरून कृषी उत्पन्न बाजार समित्या नाशिक जिल्ह्यातल्या बंद पडलेल्या आहेत. अनेक व्यवहार त्या ठिकाणी ठप्प झालेले आहेत आणि त्याच अनुषंगातून आज शेतकऱ्यांनी व्यापारी वर्गाला विनंती केली आणि त्या विनंतीवरून या ठिकाणी आज तिसगाव रोड च्या या मोठ्या एक आवारामध्ये आपण दृश्याच्या माध्यमातून बघू शकता, या ठिकाणी एक खाजगी मार्केट या ठिकाणी सुरू झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण शेतकऱ्यांशी एक थोडासा हितगुंज या ठिकाणी साधलेला आहे. शेतकरी यापासून नक्कीच समाधान त्यांनी व्यक्त केलेलं आहे की त्यांचं या ठिकाणी असं म्हणत आहे की ट्रॅक्टर मागं आमचे पाचशे ते सहाशे रुपये या ठिकाणी वाचले जात आहेत. नक्कीच हा जो जो तोलाई आणि जो हमालीचा मुद्दा आहे हा बंद झाला पाहिजे. याच्यामधून आज आपल्याला या ठिकाणी शेतकऱ्यांशी आपण चर्चा केली, त्याच्यामध्ये नक्कीच ते आज समाधान या ठिकाणी व्यक्त करत आहेत. एस नाईन न्यूजसाठी मी.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.